9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगभर मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची पारंपरिक वेशभूषा, वेगळेपण जपणारी संस्कृती, निसर्गावरचे अपार प्रेम, जल, जंगल, जमिनीवरील निष्ठा आणि मानवतेवरील श्रद्धा यांचे दर्शन या दिवशी घडते. याच परंपरेनुसार त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गणातील वेळुंजे येथे हा दिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात हजारो आदिवासी बांधवांनी हजेरी लावून एकजुटीचे दर्शन घडवले. गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक तारपा नृत्य, मोरगाव नृत्य, कांबड नाच, संबळ आणि तुतारी वाद्यांच्या तालावर जल्लोष रंगला. जय आदिवासी, जय जोहार अशा घोषणांनी परिसर दमदमून गेला होता. यानंतर राघोजी भांगरे चौकात वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, समाधानभाऊ बोडके, रुपांजली माळेकर, भास्करभाऊ खोसकर, वाघेरा गणातील सरपंच आणि अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमात क्रांतिकारकांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्त व सेवामुक्त कर्मचाऱ्यांचा सत्कार अशा विविध उपक्रमांचे आयोजन ग्रामपंचायत राघोजी भांगरे चौकात करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून क्रांतिकारकांच्या बलिदानाचे महत्त्व उपस्थितांसमोर मांडले. या भव्य सोहळ्याला आमदार हिरामणदादा खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक उपसभापती विनायक माळेकर, जिल्हा परिषद सदस्य रुपांजली माळेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. आयोजन वाघेरा गणातील वेळुंजे येथील आदिवासी बांधव व महिलांनी केले. नाशिक खबर, त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गण, वाघेरा गणापैकी वेळुंजे गाव येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाजवळ आदिवासी दिनानिमित्त सर्व कार्यक्रम आयोजित केले होते. त्यामध्ये टारपा नृत्य, ढोल पथक, कांबड नृत्य, फुगडी नृत्य, मोरगा नृत्य असे अनेक सांस्कृतिक कलापथक आपण सादर केले होते. या कार्यक्रमास्थळी पूर्ण 15 गावे मिळून आणि 13 ग्रामपंचायत मिळून, आडोपाडीचे खेडे मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि सर्व गावची कमिटी आणि आमची टीम, या टीमने खूप मेहनत करून या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवली आणि या कार्यक्रमाला विशेष मोलाचे सहकार्य केले ते आमचे लोकप्रिय लाडके आमदार हिरामनदादा खोसकर, विनायकजी माळेकर, रुपालीताई माळेकर, समाधान अण्णा बोडके पाटील आणि सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि राजकीय नेते, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, इतर संघटना सहभागी होऊन या कार्यक्रमाशी चांगल्या प्रकारे पार पाडला आणि भरभरून साथ मिळाला आम्हाला. आणि या पुढील आम्ही जागतिक आदिवासी दिन मोठ्या जल्लोषाने साजरा करू, हेच बोलतो.